अगदीच आता मुंबईमध्ये शिवाजी पार्कवर जी काँग्रेसची म्हणजेच इंडिया आघाडीची जी सभा झाली त्या सभेमध्ये बऱ्याच जणांनी आपलं मत व्यक्त केलं. या ठिकाणी नंतर खरगे यांच्याशी झालेली चर्चा प्रकाश आंबेडकर अत्यंत सकारात्मक घेत आहेत असं एक चित्र आहे. तसंच राहुल गांधी यांच्याशी साधलेला संवादही अतिशय महत्त्वपूर्ण ठरला आहे अशी चर्चा सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस पक्षाला म्हणजे खरगेंना पत्र लिहून आपला पाठिंबा दर्शवला आहे. शिवसेना आणि म्हणजेच ठाकरे गट आणि शरदचंद्र पवार गट या दोघांना आपला पाठिंबा फारसा नसेल, पण काँग्रेसला आपण पूर्णपणे जे सहा सात जागा ज्या वाट्याला येतील त्याला आपला पूर्ण पाठिंबा असेल अशा स्वरूपाचं पत्र दिलं आणि त्या जागा काँग्रेसने आम्हाला कळवाव्यात म्हणजे तिथून आम्हाला आमची रणनीती आखता येईल असंही त्यांचं बोलणं झालं, पत्राद्वारे असं ते बोलले. आता यानंतरची अत्यंत मोठी घडामोड अशी झाली की praniti shinde यांनी एक वाक्य बोललं एका सभेत आणि ते वाक्य कुठंतरी वंचितला लागलंय. वंचितनं त्याचा प्रत्युत्तर ट्विटच्या माध्यमातून दिलंय. आता येणाऱ्या काळात काँग्रेससोबत जी युती होणार होती विधानसभेला कदाचित काँग्रेस आणि वंचित एकत्र येण्याची चिन्ह दिसत होते, कारण आपण जर पत्र पाहिलं प्रकाश आंबेडकर यांनी लिहिलं त्या पत्राच्या शेवटी होतं की ही आपली जवळीक येण्यासाठी हे एक पाऊल आहे असा त्याचा एक मतितार्थ होता. आता तो जर मतितार्थ आपण पकडला तर आपल्या लक्षात येईल कुठंतरी लोकसभा किंवा त्याच्यानंतरची येणारी विधानसभा इथं काहीतरी होऊ शकतं, वंचित आणि काँग्रेस हे एकत्र येऊ शकतात असं चिन्ह हे दिसायला लागलं होतं. पण praniti shinde यांनी बोललेलं वाक्य आणि praniti shinde यांना दिलेलं वंचितनं उत्तर येणाऱ्या काळात काय घेऊन येऊ शकतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता आपण ज्या विषयाचा अभ्यास करतो आहोत, चर्चा करत आहोत, या विषयाला अनुसंगून आपल्याला दोन हजार एकोणावीसमध्ये जावं लागेल. दोन हजार एकोणावीसमध्ये लोकसभा निवडणूक झाली आणि लोकसभा निवडणुकीतून प्रकाश आंबेडकर दोन ठिकाणाहून उभे राहिले, एक म्हणजे अकोला, दुसरं म्हणजे सोलापूर. आता दोन्ही ठिकाणी उभं राहिल्यानंतर दो वेगवेगळे निकाल हाती आले. दोन्ही ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांना पराभव स्वीकारावा लागला असला तरी त्यांचा मतांचा प्रभाव अतिशय महत्त्वपूर्ण ठरला होता आणि हाच धागा पकडत एका सभेमध्ये म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये सुशीलकुमार शिंदे आणि प्रकाश आंबेडकर दोघांचाही पराभव झाला आणि सिद्धेश्वर स्वामी कुठेतरी भाजपाचे उमेदवार म्हणून निवडून आले. आता हा दोन हजार एकोणावीसचा निकाल, आता हाच धागा पकडत praniti shinde यांनी लागलीच एका सभेत बोलताना असं बोलले आहे की मतांची विभागणी झाल्यामुळं कुठेतरी काँग्रेसला म्हणजेच तुमच्यासाठी जो धावून येतो, तुमच्यासोबत जो अडचणीत उभा राहतो त्याला कुठेतरी धोका पोहोचला आहे. जे लोक विभाजन करतात, मतांचं विभाजन करतात, ते कुठेतरी भाजपाला मदत करतात असं त्यांनी बोललं. आता साहजिकच या वक्तव्यात त्यांनी कोणत्याही पक्षाचं नाव घेतलं नसलं तरी सोलापूर लोकसभा मतदारसंघात जे तीन उमेदवार मोठी टक्कर झाली होती या तीन उमेदवारांमध्ये, त्यामध्ये प्रकाश आंबेडकर होते आणि प्रकाश आंबेडकरांनी जवळपास दीड लाखाच्या आसपास मतं घेतली होती. यावेळेस सुशील कुमार शिंदे यांना साडेतीन लाखाच्या पुढे आसपास काहीतरी मतं मिळाली होती. अर्थात हे मतं जर वंचितचे तिकडे गेले असते तर चित्र कदाचित वेगळं असलं असतं का अशीही चर्चा सुरू झाली होती. पण आता आजचा जर मुद्दा आपण पकडला आणि यावर जर चर्चा केली तर आपल्याला दिसून येतं की ज्या पद्धतीनं praniti shinde यांनी टीका केली तोच धागा पकडत वंचितनं आपलं टीकास्त्र सोडलं आहे. ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी आपल्या दक्षिण आफ्रिकेत असलेली मालमत्ता वगैरे praniti shinde यांच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं आहे आणि आपल्या तुमच्या पक्षात तुमचं कोणी ऐकत नाही किंवा तुमच्या पक्षात तुमचं जमत नाही म्हणून तुम्ही लवकरच दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार आहात का अशा पद्धतीनं त्यांनी टीका केली. त्यामुळे अर्थातच ही टीका praniti shinde यांना लागणारी ठरली. आता हे जे वाकयुद्ध, ट्विट युद्ध आणि टीकेचं युद्ध सुरू झालं आहे यामुळे कुठेतरी काँग्रेस आणि वंचित यांच्यामध्ये थिनगी पडले पडली आहे असं एक चित्र दिसायला लागलंय आणि ही थिनगी येणाऱ्या काळात कदाचित या दोन्ही मोठ्या पक्षांना एकत्र येण्यापासून रोखू शकते का अशी चर्चा सुरू व्हायला लागली. कारण आपल्याला जर विधानसभेचा अभ्यास करायचा असेल तर विधानसभामध्ये दोन घटक अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत, एक म्हणजे काँग्रेस, दुसरा म्हणजे वंचित. कारण की आताची परिस्थिती पाहता अजित पवार गट आणि शरद पवार गट कधी एकत्र येऊ शकतात अशी चिन्ह आहेत असंही बोललं जातं. दुसरीकडे शिंदे बाजूला पडताय आणि कुठंतरी पुढच्या का येणाऱ्या काळात ठाकरे कुठेतरी भाजपासोबत येऊ शकतात अशीही संभावना आहे, अशी चर्चा केली जाते. आता हे जर आपण पाहिलं तर कुठेतरी जे दोन गट पडलेले आहेत दोन्ही पक्षांचे, ते पुढे चालून एकत्र आल्यावर काँग्रेससमोर किंवा काँग्रेसच्या सोबतीला कोणी प्रबळ सोबती राहणार नाही, पक्ष राहणार नाही. अशा परिस्थितीचा विचार करता प्रकाश आंबेडकर यांनी पुढे केलेला हात अतिशय महत्त्वाचा ठरणार होता. पण आता praniti shinde यांनी केलेली ही टीका येणाऱ्या काळात म्हणजेच विधानसभा लोकसभा निवडणुकीवर तर त्याचा प-, प्रभाव पडणारच आहे, पण याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात येणाऱ्या विधानसभावर देखील पडणार आहे. आता याबद्दल आपल्याला काय वाटतं? वंचितनं केलेली टीका योग्य आहे का? praniti shinde यांनी केलेली टीका योग्य आहे का? की दोघं जी आपली भूमिका घेत आहेत त्यामुळे आगामी काळात भाजपासोबत लढाई करण्यासाठी कुठंतरी ही गोष्ट मारक ठरू शकते का? आपल्याला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.